नमस्कार, मी प्राजक्त. माझा मित्र आणि नाट्य दिग्दर्शक Sachin Shinde याच्याबरोबर मी गेली अनेक वर्ष नाटकावर चर्चा करत असतो. चांगल्या नाटकाबद्दल आम्ही बोलत असतो. अभिनयाच्या वेगवेगळ्या गोष्टींवर आम्ही चर्चा करतो, भांडतो, ते अप्लाय करून पाहतो. अशी खूप अत्यंत सृजनशील अशी आमची ती सगळी प्रक्रिया असते. आणि मग आम्ही नाटक सोबत करत असो की नसो, या सगळ्या चर्चा आमच्या होतातच. पैकी ही तीन नाटकं, हंडाभर चांदण्या, मून विदाउट स्काय आणि तो राजहंस एक, या तीन नाटकांमध्ये तर मी त्याच्याबरोबर कामच केले, त्यामुळे मला थेटपणे तोही अनुभव आहे. आणि या अनुभवाच्या जोरावर मी सांगू शकतो की Sachin Shinde नाटकाकडे ज्या पद्धतीने बघतो ते अत्यंत युनिक आणि तुम्हाला एक वेगळी पद्धतीच्या दृष्टी देणारं असंच आहे. आणि हे सगळं मी सांगतो यासाठी कारण NCPAच्या Pratibimb फेस्टिवलमध्ये सचिन शिंदेचं एक नाट्य शिबिर होतं आहे. त्या शिबिराला मला असं वाटतं ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्या मंडळींनी जरूर जरूर आपला सहभाग नोंदवावा. Sachin Shinde अभिनय आणि त्याच्या सगळी इतर तंत्र याविषयी तुमच्याशी बोलणार आहे. आणि मला Sachin Shinde माहिती असल्यामुळे मला खात्री आहे की हे फक्त लेक्चर लेक्चर असं न राहता याच्यामध्ये प्रात्यक्षिक आणि अनेक खेळसुद्धा होतील. नाटकाचे खेळ आपण जे म्हणतो तेही होतील. तर जरूर या शिबिरामध्ये तुम्ही तुमचा सहभाग नोंदवा आणि NCPA Pratibimb festival यशस्वी करा. Bye bye.